इथे आपण Pharmalife Academy आपण एक राज्यस्तरीय DMER pharmacist परीक्षा प्रिपरेटरी टेस्ट घेणार आहोत. राज्यस्तरीय फ्री टेस्ट आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कोणी DMER ची एक्झाम देत आहे DMER फार्मासिस्टची, तर त्यांच्यासाठी आपण ही राज्यस्तरीय DMER pharmacist परीक्षा प्रिपरेटरी टेस्ट ऑर्गनाईज करतोय. ही जी टेस्ट आहे ही केव्हा होणार आहे, तर ही टेस्ट 15 सप्टेंबरला रात्री 9 ते 10 मध्ये होईल. ओके, डेट लक्षात घ्या, डे सोमवार 15 सप्टेंबर रात्री 9 ते 10 या टायमिंगमध्ये ही टेस्ट होणार आहे. या टेस्टमध्ये टोटल 40 MCQs असतील आणि फार्मसी सिलेबसवरती डिपेंड असेल, pharma syllabus. Okay, so total 40 MCQs, time 36 minutes, day Monday 15 September, वेळ रात्री 9 ते 10 या टायमिंगमध्ये. ओके, आणि या टेस्टमध्ये ही टेस्ट राज्यस्तरीय असल्यामुळे इथे तुम्हाला कळेल की तुमचं मेरिट काय असू शकतं, तुमची लेवल काय आहे, तुम्हाला किती टफ कॉम्पिटिशन आहे हे तुम्हाला कळेल. याच्यामध्ये आपला रिझल्ट लगेच मिळतो, त्वरित निकाल तुम्हाला मिळतो, तुमचं काय स्कोरिंग आहे तुम्हाला कळतं आणि त्याचे तुमचे करेक्ट क्वेश्चन्स कोणते, रॉंग आन्सर कोणते हे सुद्धा तुम्हाला कळतात. आणि हे जे काही आपण स्टेट लेवल टेस्ट ऑर्गनाईज करतोय तर याची आपण स्टेट लेवलची मेरिट लिस्ट डिस्प्ले करणार आपल्या वेबसाईटवरती नेक्स्ट डे 11 वाजता. म्हणजे 15 सप्टेंबरला आपण स्टेट लेवलची ही टेस्ट घेणार आहोत आणि 16 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता आपल्या वेबसाईटवरती आपण मेरिट लिस्ट डिस्प्ले करणार. त्या मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला एक क्लिअर होईल की तुम्ही मेरिट प्रमाणे कोणत्या पोझिशनवरती आहात आणि तुमची लेवल काय आहे. ठीक आहे, आता ही जी टेस्ट आहे, टेस्ट जर तुम्हाला द्यायची असेल तर त्यासाठी प्रोसेस काय आहे, तर ॲज you know की आपले ही जी वेबसाईट आहे pharmalifeacademy.com या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करावं लागेल. तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर all of you are registered, तुमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर त्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाहीये. त्यानंतर तुम्हाला तुमच्या टेस्ट युजर अकाउंटमध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तिथे ग्रीन बटन आहे, तिथे Get a new test पॅकेजवरती तुम्हाला जायचं आहे. Get a new test पॅकेजमध्ये DMER pharmacist ही जी आपली कॅटेगरी आहे या कॅटेगरीवरती जा. त्या कॅटेगरीवरती गेल्यानंतर तिथे तुम्हाला हे टेस्ट पॅकेज मिळेल, State Level DMER Pharmacist Preparatory Test. Okay, हा टेस्ट पॅकेज तिथून सिलेक्ट करा. हा टेस्ट पॅकेज तुमच्या अकाउंटमध्ये येईल आणि सोमवारी 15 सप्टेंबरला 9 वाजता तुम्ही हे टेस्ट पॅकेज ओपन करू शकता, ही टेस्ट देऊ शकता. रात्री 9च्या आधी ही टेस्ट ओपन होणार नाही.